अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत देवपुजा करताना जांभई येणे शुभ की अशुभ. आपण सकाळी जेव्हा पूजा करत असतो किंवा संध्याकाळी पूजा पठण करताना आपल्याला अचानकच जांभई येते. यामुळे आपलं पूजेतून लक्ष विचलित होतं. आपलं पूजेत पठण करण्यात लक्ष नसेल, मनात कोणते वेगळेच विचार चालू असतील तर अतिविचारांमुळेच तुम्हाला जांभई येते. दिवसभर काम केल्यामुळे थकवा येतो, कंटाळा येतो, यामुळे देखील झोप येते, जांभई येते. वारंवार जांभई येत असेल तर आपल्या मनात नकारात्मकता आहे. आपण शुद्ध भावनेने देवाची प्रार्थना करतो तेव्हा ती देवापर्यंत पोहोचते व देव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतो. पण सतत जांभई येत असेल तर मनात कोणता तरी गोंधळ सुरू असणे, आपले मन द्विधा अवस्थेत असणे, अतिविचार केल्यामुळे याचा सर्वात ताण आपल्या मेंदूवर पडतो. यामुळे झोप आल्यासारखे वाटते, तसेच जांभई येते. एक एक जांभई न येता अशा भरपूर जांभई येतात आणि यामुळे पूजा करताना आपलं लक्ष विचलित होत असतं. कधी कधी पूजा करताना डोळ्यातून पाणी येते. काही पठण करत असेल त्या दे त्यावेळेला देखील डोळ्यातून पाणी येते. यातूनच देव आपल्याला कोणता तरी संकेत देत असतो. आपण एकाग्र मन लावून पूजा पठण करतो त्यावेळी देखील नकारात्मकता, कोणती तरी वाईट शक्ती आपल्याला पूजेत अडथळा आणत असते, ती पूजा पूर्ण होऊ देत नाही. हा जांभई येणे आणि डोळ्यातून अश्रू येणे हा याचा अर्थ होतो. तुमच्या बाबतीत देखील असे घडले असेल तर नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.